जागा म्हणजे सोन आहे पण अं, दादा एस टी स्टँड जवळ आहे ना जागा आपली?
एस टी स्टँड नजीकच होणार आहे आता एक दोन
काय पाटील सारखं तुमचं एस टी स्टँड मध्ये काय तुम्हाला राहायला जायचं का तिथं
नाही हो, रातचंही रातचं येतोय जातय माणूस
डेव्हलप होत चाललंय प्रशस्त आहे बरं का काय कार्यालय बघा बाळासाहेब वा
अरे वा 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 वा.
तुम्हाला लग्न करायचे का त्याच्यात
अरे बाळ्या तसं नाही आपल्या घरातलं कोणाचं निघलं लग्न की
मुलाबाळाच्या आपल्या नको हे लग्न करायला
मला काहीला कागद दाखवा मला कागद.
वा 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 कागद सगळे फाईल आहे अरे बघ माणूस म्हणजे सोन आहे आणि कागदाला कोण खात तुला का
बाळासाहेब.
माणसाला कोण खातो
ए तुला कागदात काय जाळायचं आहे का गप की एक तर येऊ नको म्हणलं तिथं आमचं डोकं खायला आलाय वय असंच असताना बघ
तुम्हाला रामभाऊ बी अक्कल आहे तुम्ही वहिनींनी मला सांगितलं ही मूर्ख माणूस आहे पैसे बिशे घालवल
ए वा तुला आकलीच आहे का अरे मी किती शहाणा आहे तू माझ्या बायकोला
कसं तरी याला कळतंय
दाखलाची कारण आहे दाखला
उतर उतर बाळ्या.
हे यार
मी हातावर आहे.
गबासा तुम्ही ओ पाहुणा मला कागद दाखवा दे
मग का बसतो
नीट बसा तुम्ही नीट बसा.
मी बघणार आहे नीट सगळा
रामभाऊ असल्या माणसापेक्षा मांजरं आणलेली बरी.
हे.